सर्वांना जय भीम. मी अरुण भाऊ मोतीरामजी वानखडे, माजी नगराध्यक्ष अचलपूर. मी आपल्याला या व्हिडिओद्वारे आवाहन करीत आहोत की जेवढी आपली आंबेडकरी जनता असेल त्यांनी आपले सर्व मतभेद विसरून एकमताने बळवंत भाऊ वानखडे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा. आपल्याकडे व्होट डिवाईड करायसाठी आनंदराज आंबेडकर उभे आहेत. ते आपले वंदनीय आहेत, आदरणीय आहेत, परंतु ही वेळ आपल्याला आपलं संविधान वाचवायचे आहे, लोकतंत्र वाचवायचं आहे. याच्यासाठी जो निवडून येणारा उमेदवार आहे काँग्रेसचा, म्हणजे बळवंत भाऊ वानखडे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. कारण आनंदराज आंबेडकर मॅक्झिमम 10 ते 15 हजार वोट खातील. आपलं वोटाचं डिवायडेशन करू नका. तेव्हा माझ्या पूर्ण आंबेडकरी जनतेला विनंती आहे की यावेळी कुठलेही वोट इकडे तिकडे न जाता फक्त पंजाला बळवंत भाऊ वानखडे यांना द्या आणि आपलं लोकतंत्र, आपली लोकशाही आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वाचवा. जय भीम.